नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता निरूपाने साडीवाल्या माणसाला घरी बोलावलेलं असतं. तर मीरा व मीराच्या आईला आता मात्र खूपच टेन्शन आलेले असतात, कारण निरूपाने करेक्ट 40,000ची साडी लग्नासाठी आता पसंत केलेली असते. तेव्हा आता मीरा बोलते, नाही आपण दुसरी बघूया ना जरा वेगळी. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पण माझा जीव जडला आहे ना, मला हीच आवडली, ही आपण बाजूला ठेवूया, तुम्हाला बघायचं असेल दुसऱ्या तर तुम्ही बघू शकता, दादा यांना दाखवा, मी ना हीच ठेवते. कसं यांच्या बाबांची इच्छा होती ना या मुलीचं धूमधडाक्यात लग्न व्हावं, मग कसं ही साडी घेतली मनपसंतीची तर त्यांच्या आत्म्याला पण शांती लागेल. आता मात्र मीरा आणि मीराची आई दोघेही एकमेकींकडेच बघत असतात. तेव्हा दादा बोलतात, मग आमच्याकडे अजून पण भारी भारी साड्या आहेत, दाखवू का? तेव्हा मीरा म्हणते, नाही, यापेक्षा कमी रेंजच्या दाखवल्या तरी चालेल. आता तो माणूस 20,000पर्यंतचे दाखवतो. तेव्हा मीरा बोलते, नाही, यापेक्षा कमी. तेव्हा आता तो माणूस 7,000च्या दाखवतो. तेव्हा मीरा बोलते, यापेक्षा कमी असल्या तरी चालेल. त्या निरूपा बोलते, त्या साड्या काही चांगल्या नसत्यात, छी छी, मला तर ही 40,000वालीच घ्यायची बाई. तेव्हा आता मीरा लगेच त्या बाबाला बोलते, हो का, मग ही फायनल करून टाका, पण आमच्याकडे एवढे पैसे नाही येतो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो का, किती पैसे आहेत तुमच्याकडे? तेव्हा लगेच मीरा म्हणते, आमच्याकडे फक्त 15,000 रुपये आहेत. तेव्हा आता निरूपा म्हणते, मग काळजीच करू नका, प्रश्नच येत नाही, हा माणूस आमच्या एकदम ओळखीचा आहे, तुम्ही आत्ता 15,000 रुपये द्या आणि बाकीचे हा माणूस उद्या सकाळी तुमच्या घरी येऊन घेऊन जाईल. आता मात्र मधू, मीरा व तिची आई एकमेकींकडेच बघू लागतात, कारण त्यांच्याकडे बाकीचे पैसे देण्याइतके पैसेही नसतात. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, ठीक आहे, मग घेऊन टाका तुम्ही ही साडी. तेव्हा निरूपा बोलते, पण मग तुम्हाला बाकीच्या साड्या घ्यायच्या होत्या ना? तेव्हा मीरा म्हणते, नाही, आत्तापुरती एवढीच खरेदी बाद झाली. असे म्हणून आता मीरा लगेच आपल्या आईजवळून ते 15,000 रुपये घेते आणि त्या माणसाच्या हातात देते. तेव्हा तो माणूस बोलतो, तुमचा पत्ता द्या, मग मी उद्या सकाळी येईल पैसे घ्यायला तुमच्या घरी. तर मात्र मीरा आणि तिची आई काही न बोलता आता तिथून घरी निघालेले असतात. तर इकडे संध्याकाळी आता कुलदेवतेवरून सुधाकर सर्वजण घरी आलेले असतात. आता मात्र निरूपा खूपच खुश असते, ती सर्वांसाठी पाणी वगैरे घेऊन येते. तेव्हा आता लगेच त्याची आजी बोलते, सुधाकर तू देवाकडे काय मागितलं होतं, आज खूपच मूड वेगळा दिसतोय निरूपाचा. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, अगं आई, निरूपा तशी मनाने खूप चांगली, पण काही वेळेस काय होतंय ना कळतच नाही. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणत असते, आजचा दिवस खूप छान गेला ना, बघा मी इथे किती कामं केलीत ते. त्याच वेळेस पंकज येतो आणि म्हणतो, आता सगळी कामे बाजूला ठेवा आणि चला बरं या चेकवरती साईन करा, आता पेन पण आणला आहे आणि सगळं पण आणलं आहे. आता मात्र लगेच सत्याचे बाबा त्याच चेकवरती साईन करून तो चेक पंकजच्या हातात देत असतात. तेव्हा आता सत्या तिथेच बसलेला असतो आणि म्हणत असतो, बाप हे काय करतोयस तू, त्या पंकजच्या फुसक्याच्या हाती लागून तू तुझं नुकसान करून घेतोय. आता मात्र पंकज लगेच चेक हातात घेतो आणि सत्याकडे रागाने बघत असतो. आता लगेच निरूपा येते आणि म्हणते, अरे बापरे, झाली का चेकवरती सही? आज तर खूपच चांगला दिवस होता, खूप चांगली चांगली कामे झालीत, माझी पण खरेदी खूप छान झाली.
तेव्हा आता लगेच आजी बोलते, हो का निरूपा, कुठे गेली होती खरेदीला, कुठल्या दुकानात गेली मग? तेव्हा निरूपा बोलते, दुकानात कसली हो, इथे घरीच बोलावला होता तो माणूस आणि मीराचे घरचे पण इथे आले होते. तेव्हा सुधाकर म्हणतो, काय, मीरा आणि तिची आई इथे आल्या होत्या? तेव्हा निरूपा म्हणते हो. तेव्हा आजी बोलते, मग चांगला नाश्ता पाणी वगैरे केलं ना त्यांना? तेव्हा निरूपा बोलते, मी मस्त म्हणत होते त्यांना चहा घ्या नाश्ता करा, पण त्या घेऊन आल्या होत्या ना घरून, त्यामुळे त्या नाही म्हटल्या, मग काहीही नाही केलं, मग झाली खरेदी आणि गेल्या. तेव्हा त्या लगेच तिथे समोरच साडीचा बॉक्स ठेवलेला असतो. आता मात्र लगेच आजी बोलते, मग दाखव ना तो बॉक्स, कशी साडी घेतली, काय घेतली बघू दे. तेव्हा निरूपा म्हणते, हो हो हो, बघा बघा, असे म्हणून आजीच्या हाती तो बॉक्स देते. आता मात्र साडी खूपच जड असते आणि छान असते. तेव्हा लगेच आजी बोलते, अरे बापरे, खूपच छान साडी घेतली रे सुधा, बघ तुझी बायको हुशार निघाली, समजते तशी नाही, सुनेसाठी भारी साडी घेतली ना. तेव्हा निरूपा बोलते, नाही नाही हो, सुनेसाठी नाही, ती माझ्यासाठी आहे. तेव्हा आता लगेच सत्या बोलतो, हो घेतली ना हिच्यासाठी, त्यांच्याकडून त्यांच्यातर्फे साडी घेतली हिने. आता मात्र आजी आणि सुधाकरला धक्काच बसतो. तेव्हा आजी लगेच त्या साडीवरती किंमत बघते तर 40,000 रुपये किंमत असते. तर निरूपा बोलते, मग वरमाई आहे मी, माझा थाट असणारच ना लग्नात, त्यांच्याकडून साडी नको का मला, म्हणून घेतली. आता मात्र निरूपा आणि पंकज दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात. तर इथे आजीला मात्र टेन्शन आलेले असते. त्यानंतर इथे रात्री आजी सत्याच्या डोक्याला तेल लावून मालिश करत असते आणि म्हणत असते, सत्या मी आल्यापासून बघते तुझ्या डोसक्यात काहीतरी चालू आहे, कसला विचार करतोय तू? तेव्हा लगेच सत्या बोलतो, काय सांगते आजी, आता सांगून आणि बोलून काहीच उपयोग नाही, यात माझा बाप अडकलाय आणि ती पोरगी अडकली. तेव्हा लगेच आजी बोलते, सांगतो की नाही की तुझा कान धरून पिरगळू, सांग पटकन. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, अगं मी ऐकलं रिक्षावाल्याला अजून तो साड्यावाला माझ्या गाडीत होता ना, तो बोलत होता या घरात आज 40,000ची एकच साडी खरेदी झाली, खूपच भारी काम झालं म्हणे, आणि ते पण नवरीच्या ऐकून घेतली या नवरदेवाच्या आईने साडी. ती पोरगी खूप गरीब आहे रे, तिच्याकडे एवढे पैसे पण नसतील, या निरूपाने त्यांना किती पैसे खर्च करायला लावले, मला खरंच खूप वाईट वाटतंय. तेव्हा लगेच सत्याची आजी बोलते, सत्या तू काळजीच करू नको, उद्या मला त्या पोरीकडे घेऊन चल, मग बघ मी काय करते ते. तेव्हा आता सत्या म्हणतो, ठीक आहे, उद्या सकाळी मी तुला घेऊन जाईल. त्यानंतर इथे आता सकाळी सकाळी मीरा आईला म्हणत असते, ए आई चल पटकन, ऊन वाढायला लागले, दुकान उघडावं लागेल, कसं आहे उन्हाचं ना रस पिण्यासाठी लोक जमलेले असतात, त्यामुळे पटकन गुऱ्हाळ उघडून चालू करावं लागेल. तेव्हा आता लगेच मीराची आई मीराचा हात धरते आणि ती पलंगावर बसवते आणि म्हणते, अगं मीरा किती धावपळ करशील, जरा इथे बैस तरी, हे बघ शिळ्या पोळ्यांचे लाडू केलेत मी, धर बरं खाऊन घे. तेव्हा मीरा बोलते, आई तुझ्या हाताने भरव ना, मग आणखीन भारी लागतात ते. तेव्हा मीराची आई बोलते, किती लहान मुलासारखं करते, आता 2-3 दिवसांनी लग्न करून जाणार आहे म्हणून का, म्हणून हट्ट करते काय माझ्या हातचं खाण्याचा. त्याच वेळेस मीरा बोलते, अगं मग लग्न झाल्यानंतर तू थोडी येणार आहे मला तिथे भरवायला, मग हा एक तर लाड कर ना. त्याच वेळेस मधू येते आणि म्हणते, अरे बापरे माझा नंबर कधी लागणार आहे, का मीराताईलाच भरवणार आहे आई तू? तेव्हा मीराताई बोलते, नाही गं बाई, आधी माझा नंबर झाल्याशिवाय तुझा नाही लागणार.
तेव्हा आता मीराची आई बोलते, मीरे किती लहान पोरीसारखी वागते आज, एकदम लहान झालीस तू. हा धर मधू, तुझाही नंबर लागेल, धर तू खाऊन घे. तेव्हा आता दोघेही म्हणत असतात खूप छान झालेत लाडू. त्याच वेळेस आता इकडे खाली सत्या त्याचे बाबा आणि आजी आलेले असतात. तर इकडे आता निरूपा किचनमध्ये काम करत असते. तर रवी येतो आणि म्हणतो, हे बघ ना गं मम्मा, माझ्याकडे खूप सारे पदार्थ आहेत छान छान, हे बघ मोबाईलमध्ये मी तुला दाखवतो, कस्टर्ड ॲपल असे अनेक अनेक पदार्थ आहेत जे मी बनवू शकतो. मी काय बनवू दादाच्या लग्नात सांग ना. तेव्हा निरूपा बोलते, अरे तुला कशाला काही बनवायची गरज आहे, तिकडे जे लग्न करणार आहेत ना ते बघून घेतील, त्यांनी आचारी लावला असेल, तुला काही करण्याची गरज नाही आहे. तेव्हा लगेच आता रवी बोलतो, अगं पण माझ्या दादाचं लग्न आहे, मला वाटतंय असं काहीतरी एक मस्त छान असा पदार्थ मी बनवला पाहिजे ना, मला एवढं सगळं येतंय, मी कुक आहे, त्यामुळे मला प्लीज एखादा पदार्थ बनवू दे ना. तेव्हा निरूपा म्हणते, नाही नाही, तू फक्त थाटामाटात मिरवायचं मानाने, तुझा पण मानपान धरला पाहिजे. त्या सत्याच जाऊ दे, ती पनोती आहे, पण तू पंकजचा भाऊ आहे. तेव्हा लगेच रवी बोलतो, अगं नको ना असं बोलू सत्या दादाला, तो किती चांगला आहे. तेव्हा निरूपा बोलते, तू गप्प बैस, तू नको मला शिकू, आणि तुला जे काही बनवायचं असेल ते बनव बाबा, मला नको सांगू, पण एकदा मला बनवून दाखव नेमकं काय खायला देणार आहे तू लोकांना ते. तेव्हा रवी म्हणतो, हो हो, उद्याच मी तुला बनवून दाखवेल. त्यानंतर इकडे आता सत्याची आजी म्हणत असते, सत्या चल मला लवकर माझ्या नातसुनीचं घर कुठलं आहे ते दाखव बरं. तेव्हा आता लगेच सुधाकर बोलतो, अगं आई मी आहे ना, मी दाखवतो ना, चल ना. तेव्हा लगेच त्याची आई बोलते, नको नको, तू ना रिटायर झालाय पण आपल्या बायकोबरोबर नुसत्या गुलुगुलू गप्पा मारतो, बिघडलाय माझा पोरगा खरंच. सत्या आता म्हणतो, बरोबर आजी, तू एकदम बरोबर बोलते, तुझा पोरगा ना बिघडलाय. तेव्हा आजी म्हणते, हो हो सत्या चल आपण वरती जाऊ, सुधाकर तू पाठीमागून पिशव्या घेऊन ये. असे म्हणून आता सत्या आणि आजी दोघेही वरती जातात. तर इकडे आता अचानक असे घरी आल्यानंतर मीराची आई टेन्शनमध्ये येतात आणि म्हणतात, तुम्ही असे अचानक कसे आला? तेव्हा आजी बोलते, नातसुनेच्या हातचा उसाचा रस पिले होते पण चहा नव्हते पिले, म्हणून आले आज घरी. तेव्हा मीराची आई हसू लागते आणि म्हणते, हो हो या ना, नातसुनेच्या हातचा तुम्हाला चहा नक्की मिळेल. आता लगेच मधू पाणी घेऊन येते. तेव्हा मीराही खूपच आनंदात आजीकडे बघत असते. तेव्हा आजी बोलते, खरंच खूप छान घर आहे गं तुझं, तुझी सासू आली होती का या घरात? तेव्हा मीरा आणि तिची आई एकमेकींकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आजी बोलते, आली असेल पण नावच ठेवून गेली असेल, कारण तिच्याकडे खूप मोठं घर आहे ना. पण या अशा घरातच ममतेची छाया आणि माया असते, खरंच खूप छान घर असतं हे असं, मला खूप आवडतं. असे म्हणून आता ती मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच आजी सत्याला बोलते, ए सत्या, तू बाबा आला की नाही बघ ना जाऊन. तेव्हा सत्या आता दरवाज्यात जाऊन टोकतो तर लगेच बांगड्यावाला तिथे आलेला असतो. आता त्याने खूप छान छान अशा बांगड्या घेऊन आणलेल्या असतात.
तेव्हा आता लगेच आजी बोलते, अगं नवरीबाई, आता 2-3 दिवसावर लग्न आलंय, असं कसं हात भरून बांगड्या पाहिजे ना हातात, त्यामुळे तुझ्यासाठी बांगड्या घेऊन आलोय आम्ही, चल बरं बांगड्या भर. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे मीरा आता बांगडी भरण्यासाठी बसलेली असते, पण त्या क्षणी आता लगेच त्या बांगडीवाल्याकडून हातात काच घुसते, त्याच्यामुळे त्याला काही आता बांगडी भरता येत नाही. तो म्हणत असतो, अरे बापरे, माझ्या हाताला खूप लागलं आहे, आता काय करू, मी नाही बांगड्या भरू शकत. तेव्हा आता लगेच आजी बोलते, आता काय करायचं, आता कोण बांगड्या भरणार, आता हात मीराचा असाच ठेवायचा का? तेव्हा लगेच सत्या बोलतो, काळजी करू नको आजे, मी आहे ना. आता मात्र सत्या मीराला कशा बांगड्या भरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे मात्र पंकजला हे सगळं माहीत झाल्यानंतर खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच तो पंकज त्याच्या बाबांकडे, निरूपाकडे धावत येतो आणि म्हणतो, ही पनोती त्या मीराच्या घरी पण जाऊन पोचली, तिथे जाऊन दारू धुसतोय तो, तिथे जाण्याची काय गरज आहे याला. आता मात्र सत्या मीराच्या घरी जाऊन तिला त्या सुजित कुमारच्या तावडीतून कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहिला.